वानरवीर आणि जे काही अभिमानरूपी असणारे दैत्य आहे, सगळ्या दैत्यांचा म्हणजे त्या ठिकाणी नायनाट करू लागले.
समवर्तीची शस्त्रे घेऊन वेश धनुष्य छेदिली पूर्ण नैराश्य चक्रे करून लोभभाते उडविले.
म्हणून महाराज, या ठिकाणी सर्वांचा नायनाट व्हायला लागला. कशामुळं? तर म्हणजे हे एक तर रामभक्त आहे आणि दुसरा प्रश्न तुम्हाला सांगतो महाराज, आतापर्यंत महाभारत झालं, भावार्थ झालं, कशामुळं? एका महिलेचा अपमान केल्यामुळं. आता भावार्थामध्ये आणि किंवा महाभारतामध्ये सुद्धा निष्पाप लोक मारले गेले, भीष्माचार्यासारखा वीर मारला गेला, द्रोणाचार्यासारखे मारले गेले. कशामुळं? याने आपल्या डोळ्यात एका एका महिलेवर अत्याचार होत असताना पाहिलं, एवढी चूक होती महाराज, म्हणून सर्वांना मरावं लागलं. आणि इथं सुद्धा तसंच आहे. हे राक्षस लोक एवढे अवाढव्य आहेत, त्यांच्याकडे सामर्थ्य आहे, पण यांचं जे काही कार्य होतं ते कार्य चुकीचं होतं महाराज. म्हणून वानरवीर असताना त्या ठिकाणी भारी पडायला लागले, राक्षस लोकांचा नायनाट होऊ लागला.
स्वरूप साक्षात्कार बाणी सिद्ध पातकाचा सांडी खंडुनी बोध फरशे करुनी मोह ध्वज छेदिले.
म्हणून महाराज, जो काही व्यक्ती आहे, आता ही संसारामधलं असणारे काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर असणारे सगळे विकार आहेत. आणि आता ह्या विकारावर जर त्या ठिकाणी विजय प्राप्त करायचा असेल तर म्हणजे सगळं काही वैराग्यशील असणार, जे काही त्या ठिकाणी शस्त्र धारण केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे आणि त्या ठिकाणी वैराग्य असणारा अंगीकार अंगामध्ये संचार झालं पाहिजे. पूर्णपणे जर म्हणजे तो भक्तीद्वारा माणूस गेला तर सगळं म्हणजे त्या ठिकाणी विरक्ती त्या ठिकाणी प्राप्त होईल. त्या न्यायाप्रमाणे हे वानरवीर करू लागले.
अनुसंधान परिघ घेऊन अविद्यारथ केला चूर्ण द्वैतरथांग छेदून अभेद पटीश टाकिले.
महाराज, जे काही असणारे ही अविद्या आहे, या ठिकाणी बोधरूपी त्या ठिकाणी शस्त्र समोर केलं किंवा एकदा जर मनामध्ये बोध ठसला महाराज तर ही अविद्या असणारी जे काही मनामधलं अज्ञान आहे, हे अज्ञान म्हणजे त्या ठिकाणी नाहीसं व्हायला वेळ लागणार नाही. किंवा म्हणजे एखाद्या हा द्वैत आहे आपल्या मनामध्ये, द्वैत जो काही संचार करतो तर त्या ठिकाणी त्या द्वैताला जर छेदन करायचं असेल तर आपल्या शरीरामध्ये वैराग्यशील अवस्था झाली पाहिजे. आता वैराग्यशील अवस्था कशाला म्हणावं महाराज? तर सगळे काही वस्तू असताना या ठिकाणी प्राप्त होत आहेत, पण त्या वस्तूचा त्याग करणं. आता तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो महाराज, एक साधू रस्त्याने चाललेला होता, एक झाड होतं, झाडाखाली बसला आणि एक शेतकरी सुद्धा बाजूला बसलेला होता. आता तो साधू त्या झाडाखाली बसला, ऊन टळलं आणि तो शेतकरी उठून चालला. पण त्या साधूचं लक्ष त्या खाली गेलं महाराज, एक अंगठी पडलेली होती. त्या साधूने म्हणजे ती अंगठी घेतली आणि त्या माणसाला हाका मारला, पाटील इकडे या, म्हणजे अंगठी आहे. त्यावेळेस त्या मालकाने सांगितलं, महाराज अंगठी माझी नाही म्हणे.
पण तो साधू अजून थोडं समोर जाऊ लागला आणि त्या मालकाने विचारलं, महाराज ती अंगठी त्या धोंड्यापाशी तुम्हाला सापडले काय? हो म्हणला. आता हा शेतकरी म्हणतो, महाराज 15 दिवस झाले तिथं अंगठी आहे, पण कोणाची होई की म्हणून मी घेतलो नाही म्हणाले. आता हे होय महाराज वैराग्य. आता महाराज होय पण दिसल्या दिसल्या आधी अंगठी हातामध्ये घेतला. आता महाराजाकडे वैराग्य आहे काय? असं वैराग्य त्या ठिकाणी असावं महाराज. आणि हे वैराग्य जर अंगामध्ये संचरलं असेल, कारण वानर लोकांना कुठलाच मोह नव्हता. वानर लोक भगवंताच्या सहकार्याला जे काही आले तर त्यांचा कुठलाच त्या ठिकाणी स्वार्थ नव्हता महाराज. निस्वार्थ सेवा करणारे वानरवीर होते, म्हणून त्या ठिकाणी विजय होऊ लागले.
निवृत्ती अस्त्रे घालून प्रवृत्ती शस्त्रे केली चूर्ण, विरक्ती गदा घेऊन काम कुंजर विदारे.
म्हणून महाराज निवृत्ती रूपी असणारा अस्त्र त्या ठिकाणी घेतलं आणि ही प्रवृत्ती जी काही अवस्था आहे माणसाची ही नाहीशी केली बरं काय. आणि जे काही अशा प्रकारचं असणार त्या ठिकाणी भक्तिमय वातावरण निर्माण झाल्यावर मनामध्ये असणारा काम, क्रोध, मद, अहंकार असणारे हे मच्छर जे काही षड विकार आहेत हे म्हणजे त्या ठिकाणी नाहीसे झाले म्हणतात.
क्रोध मद मत्सर अहंकार हे पुढे होते पायभार, शमदमास्त्र निवार त्याने चूर्ण केले ते.
म्हणून महाराज आता हे सगळे काम, क्रोध, मोह, लोभ असणार हे म्हणजे माणसाच्या मागले सहा विकार आहेत. हे तर सहा म्हणजे त्या ठिकाणी अतिशय धुरंधर दुश्मन आहेत बरं काय. आणि शमदमानं हा सर्वांचा म्हणजे नायनाट केला अशा प्रकारचं सांगू लागले.
संकल्प विकल्प द्वेष कुटील हे असुराचे तुरंग सबळ, समाधान शक्तीने सबळ विदारून पाडिले.
म्हणून महाराज माणसाला समोर जायचं असेल दया, क्षमा, शांती ही म्हणजे अंगीकारली पाहिजे. आणि हेच म्हणजे संतांचे लक्षण आहे. आता त्या ठिकाणी दया, क्षमा, शांती जिथे आहे तिथेच म्हणजे देवाची वस्ती असते महाराज. आणि हे शस्त्र त्या ठिकाणी महादेवाने हातामध्ये घेतलं आणि जे काही विकार आहेत त्या विकाराला आपल्यापासून बाहेर घालवू लागले.
आशा मनशा कामना पूर्ण या बिंदी मायती दारुण मनोदयाचे पुढे उढण भक्त करीती होय.
म्हणून महाराज, मनोजयाचं असताना वर्णन समोर कशामुळे करावं लागलं? आता अतिशय चांडाळी असताना आशा, मनशा, तरशा, कल्पना ह्या जे काही आहेत महाराज, हेच आपल्या शरीरामध्ये आहेत आणि याच्यामुळेच आपल्याला नरकाला जावं लागतं. आपण जे काही अधपाताला जातो महाराज, हे आशा, मनशा, तरशा मनाला फार त्या ठिकाणी वेड लावतात महाराज. आणि याच्यामुळं माणसाला सर्व काही भक्तिमय असताना भक्तीपासून बाजूला नेतात. म्हणून हे शस्त्र असताना त्या ठिकाणी समोर करू लागले आणि यांचं निवारण करू लागलं.
आता सोपा जाळ नरी रगडिले असुर दळ, रावण घाली बाणगाळ पडज अपरी.
म्हणून महाराज, आता एवढं त्या ठिकाणी वानरवीर गर्जना करायला लागले, जागोजागी राक्षसांचा संहार करायला लागले, नायनाट करायला लागले महाराज. आणि हे आपलं दळ असणारं निर्णयात चाललेले आहे. हे राजा रावणाने पाहिलं. राजा रावणाला अतिशय राग आला. राजा रावणाने आपलं धनुष्य सरसावलं आणि दिव्य त्या ठिकाणी बाण काढला, धनुष्याला लावलं आणि हजारो बाण असंख्य असणारे राजा रावण सोडू लागला.
रथारूढ लंका नायका जैसा मस्तकी बलाहका, पृथ्वीवरी अयोध्या पालक ठाण मांडून उभासे.
बाबर काय महाराज, कवी करते या ठिकाणी सांगायला लागले, लंकेचा राजा रावण, ज्याचं गाव सोन्याचं होतं महाराज, आणि त्याचा रथ कसा असेल, एवढं वैभव मध्ये त्या रथाचं दिसायला लागलं. राजा रावण त्या रथावर उभं टाकलेले आहे. जसं कैलासाचा रथ असताना शिव परमात्मा आपल्या वाहनावर त्या नंदीवर दिसावं, तसं दर्शमध्ये राजा रावणाचं दिसायला लागलं. आता भांडण असताना दोन्ही सारखे दिसायला पाहिजे महाराज, तर पाहणाऱ्याला थोडा आनंद वाटतो. पण म्हणजे आता राजा रावण त्या दैदिप्यमान रथावर आहे आणि भगवान प्रभू रामचंद्र जमिनीवर आहे. आता हे दर्शी त्या ठिकाणी पाहत असताना सर्वांना अति दुःख वाटू लागलं.
वाचस्पतीशी मने इंद्र राजाधिराज श्रीरामचंद्र त्रिभुवनेश्वर गुण समुद्र उद्धार धीर गुणाब्धी.
आता पहा बरं महाराज, इकडे 33 कोटी देवाचा राजा असताना इंद्र स्वर्गाचा राजा आहे महाराज, आणि आपल्या गुरुला त्या ठिकाणी बृहस्पतीला बोलायला लागले. आता देवाधिदेव असताना अनंत ब्रह्मांडाची निर्मिती ज्या भगवंतानी केली, ज्याची या सत्य चाले हे शरीर, अशा प्रकारचं कार्य असणार तो भगवान प्रभू रामचंद्र. आणि तो भगवंत म्हणजे आज जमिनीवर आहे असा विचार 33 कोटी देवाचा राजा इंद्र करू लागला.
सीतेचे करुणी निमित्त आम्हा करावया बंधन मुक्त, युद्ध करीत रघुनाथ धरवारथ ये समयी.
पहा बरं का महाराज, 33 कोटी देवाच्या राजा इंद्राला त्यांचे गुरु असणारे बृहस्पती सांगतात, इंद्रा म्हणजे आता भगवान प्रभू रामचंद्राने अवतार कशामुळे घेतला? आणि सीतेचं फक्त निमित्त मात्र आहे, पण म्हणजे सगळ्या दुष्टाचा नायनाट करणं आणि तुमची सुटका करण्यासाठी भगवंताने अवतार धारण केला. तुम्ही म्हणजे राजा रावणाच्या बंदीशाळेमध्ये पडलेले आहात, तुमची सोडवणूक करण्यासाठी भगवंताने अवतार धारण केला. तर म्हणजे आता अशा वेळेला एकमेकाला सहकार्य करावं आणि भगवंताला म्हणजे तुझा दिव्य रथ पाठव, असं राजा इंद्राला त्याचे गुरु असणारे त्या ठिकाणी बोलू लागले.
मातली सारथी चतुर जाणा तयासी सांगे सहस्त्र नयन शस्त्रा त्रिवरुण सयंगण अश्वरथ नेली भेजोती.
म्हणून म्हणजे महाराज गुरुने सांगितलं आणि गुरुच्या आज्ञेचं पालन करणं हे शिष्याचं कार्य आहे महाराज. पित्याच्या आज्ञेचं पुत्राने पालन करावं, पतीने सांगितलं पत्नीने त्यांच्या आज्ञेचं पालन करावं महाराज. आणि त्याच न्यायाप्रमाणे गुरु बृहस्पतीने सांगितलं, राजा इंद्राने ते ऐकलं, आपल्या सारथी मातली नावाच्या सारथ्याला बोलावलं आणि सांगितलं, माझा जो काही दिव्यरथ आहे तो दिव्यरथ घे, शस्त्र अस्त्र असणारे सगळे त्याच्यामध्ये भर आणि हा रथ घेऊन म्हणजे ज्या ठिकाणी रणभूमीच्या ठिकाणी युद्ध चालू आहे माझ्या भगवंताकडे जा, असं राजा इंद्र असणारा आपल्या सारथ्याला सेवकाला सांगू लागले.
माझा रथ ते जागळा सत्वर नेई सुवेळा चळा मातलीने आज्ञा वंदुनी ते वेळा निघाला परमा वेगेसी.
आता मालकाने सांगितलं महाराज, राजा इंद्राने सांगितलं, राजा इंद्राचा सारथी असणारा तो म्हणजे मातली नावाचा सारथी अतिशय चाणाक्ष होता, चतुर होता महाराज, अतिशय हुशार होता बरं काय. मालकाची आज्ञा त्या ठिकाणी मान्य केलं, आपला रथ असणारा जो काही राजा इंद्राचा दैदिप्यमान असणारा रथ काढला, त्याच्यामध्ये शस्त्र अस्त्र भरलं आणि मालकाने सांगितलं तसं मालकाने सांगितलेले आहे, सुवाचल नावाच्या पर्वतावर जा आणि म्हणे माझ्या भगवंताला सहकार्य कर. आता राजा रावण एवढ्या दैदिप्यमान रथामध्ये बसलेले आहे, पण भगवान प्रभू रामचंद्र जमिनीवर आहेत. म्हणून म्हणजे लवकर रथ देऊन माझ्या भगवंताला रथारूढ रथावर बसव असं त्या ठिकाणी सांगू लागलं.
त्रुटी न वाजता तत्काळी रथ आणि रामाजवळी खाली उतरून ते काळी बंदी राम ते.
म्हणून महाराज त्या ठिकाणी राजा इंद्राला नमस्कार केला, आज्ञेला त्या ठिकाणी मानून केलं आणि मातली नावाचा सारथी असणारा आपल्या रथावर बसलेले आहे आणि रथ घेऊन चुटकी वाजण्या एवढ्या वेळामध्ये त्या स्वाची नावाच्या पर्वतावर आला महाराज. भगवंताच्या समोर रथ आणून उभं केलं, खाली उतरला, भगवंताच्या पायावर दोन्ही हात जोडले, मस्तक ठेवलं आणि भगवंताला विनंती करू लागले.
म्हणे राजीवाक्षात मालनीला सहस्राक्ष रथ पाठविला, यावरू ते आरोढुनी वेळा, मग युद्धासी प्रवर्तावे.
म्हणून ज्यावेळेस तो मातली नावाचा सारथी भगवंताच्या पायावर लोटांगण घातलं महाराज, नमस्कार केला, विनंती नम्रपणे बोलू लागला. देवा म्हणजे आता सगळं 33 कोटी देवाचा राजा असणारा हा म्हणजे इंद्र, आणि त्या इंद्रानं हा रथ म्हणजे तुमच्याकडे पाठवला आणि विनंतीपूर्वक सांगितलं. देवा काय सांगितलं तर म्हणजे त्यांच्या विनंतीला मान द्या आणि या रथावर आरूढ झालं पाहिजे आणि या रथावर आरूढ होऊन म्हणजे तुम्ही युद्ध करा देवा.